नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
भिवंडी तालुक्यातील कारिवली गावात श्रीमद भागवत कथा कार्यक्रमाचे आयोजन प्रेमनाथ बुवा नाईक यांच्या वतीने करण्यात आले. भागवत कथेचा सांगता समारंभ अजित म्हात्रे हायवे दिवे यांच्या काल्याच्या कीर्तनाने करण्यात आला. या सर्व कार्यक्रमात महिला मंडळ, ग्रामस्थ मंडळ, सर्व काव कारिवली गावातील नागरिकांनी सहभाग घेतला.
धजत नव्हते. रुक्मिणी माता सांगते, का बरं रुक्मिणी माते, आता माझं काय भोजन आहे ना ते थोडंसं दे मला, माझे सगळे जीव जेवण मोकळे झाले, आता मी जेवण करतो. म्हणतो हे खरं आहे का, तुम्ही सगळे जीव जेवल्याशिवाय नाही जेवत? म्हणतो शंभर टक्के खरं आहे. रुक्मिणी मातेचा देवावर तेवढा विश्वास नव्हता. मग रुक्मिणी मातेने विचार केला की एखाद दिवशी का होईना आपण या देवाची परीक्षा घेऊ, म्हणजे कळेल हा सगळे जीव जेवल्याशिवाय जेवतो किंवा नाही जेवत. एकदा रुक्मिणी मातेने काय केलं, एक मुंगा घेतला, मुंगा आपला काळा मुंगा, आणि एक डबीमध्ये त्याला टाकला. डबीमध्ये टाकला, डबीला दोन तीन छोटे छोटे छिद्र पाडले, त्याला ऑक्सिजन मिळाला पाहिजे तर मरेल तो, म्हणून ठेवला, लपवून ठेवला. आणि भगवंताला जेवण वाढलं. भगवंताने मस्त अवलोकन केलं, अख्ख्या सृष्टीचं बघितलं, सगळे जीव जेवले आणि भगवंताने जेवण केलं. भगवंताने जेवण केल्यानंतर रुक्मिणी माता सांगते, काय हो देवा, खोटं बोलायचं तरी किती बोलायचं, बोलायचं पण लोकांशी बोलायचं, पत्नीशी तरी खोटं बोलू नये. म्हणतो काय झालं, काय झालं का काय झालं, तुम्ही तर सांगता की सृष्टीवरचे सगळे जीव जेवल्याशिवाय मी जेवत नाही, मग एक जीव अजून उपवाशी आहे, तो कसा बरं तुम्हाला कळाला नाही अजून? म्हणतो कोण उपवाशी आहे, हे काय बघा, पुन्हा दृष्टी सृष्टीचं अवलोकन करा, एक जीव अजूनपर्यंत उपवाशी आहे. भगवंताने अवलोकन केलं पण एकही जीव उपवाशी दिसत नाही. म्हणतो रुक्मिणी, अजूनपर्यंत एकही जीव उपवाशी नाही, तू काहीतरी माझ्या अंगावर आळ लावू नको, का कोण उपवाशी? म्हणतो चला दाखवते. आणि रुक्मिणी माता भगवंताला आतमध्ये घेऊन गेली. कपाट उघड उघडला आहे, कपाटातनं ती डब्बी काढली. डब्बी काढल्यानंतर म्हणतो याच्यात एक मुंगा आहे, तो उपवाशी आहे, मी त्याला सकाळपासून डांबून ठेवला आहे. म्हणतो खरंच? म्हणतो खरंच, उघडून बघ. आणि उघडून बघितलं तर त्याच्यामध्ये दोन साखरेचे दाणे होते. त्या साखरेच्या दाण्याला तो मुंगा कुडतडतोय, खातोय. आणि रुक्मिणी मातेला सांग दाखित दाखवलं, बघ तो अजूनपर्यंत ते दाणे खातोय, तो भरपेट जेवलाय, आज नाही उद्यापर्यंतचा त्याचा खाद्य आहे त्या ठिकाणी, तू काही काळजी करू नको. हो.
ही तर फारच मोठी नवलाई सांगितली. पुढे जाऊन सांगत असताना सांगतायत की काय, नटधारी देवाने अनेक प्रकारच्या लीला केल्या. त्यामध्ये लीला अशा होत्या की तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे की देवाची विवाह झाली. आठ वेळा देवाने आपापले स्वतःचे विवाह, म्हणजे ज्याचे आहेत तो स्वतःला ब्रह्म भगवंताने त्या ठिकाणी दोन वेळा प्रार्थना केल्या त्या अशा एक नंबरचा, आणि आम्हाला सांगतो कधीच खोटं बोललो नसेल. आणि दुसरी प्रार्थना केली तोपर्यंत नदी मात्र दुभंगली, मस्त रस्ता झाला, गवळणी त्या साईडला गेल्या, एवढी विवाह झाली, तुम्ही आयुष्यभर खोटे बोलला तरी सुद्धा या ठिकाणी प्रार्थना केली, म्हणून मी खरं बोललो म्हणून तुम्हाला वेश धारण केले, अभिनय केली, सगळ्या प्रकारची अभिनय करून सुद्धा, एवढे विवाह करून सुद्धा, एवढे भोग भोगून सुद्धा काय काय केली करणी पती.
आपलं कसं असेल, आपली चटणी भाकर असेल, यांनी दया दुधाच्या लोण्याच्या सगळ्या डब्बे आणल्यात बरोबर, घरी घेऊन जा म्हणतो. असं कसं?
मी रात्री सांगितलं, आजही सांगतोय की गेली एक महिनाभर या कथेकरता देणगीदार प्रारंभ ज्याचा पायाच एकदम मोठा असा झाला, त्याला कारणीभूत सर्व तुम्ही आहेत. कथा नियोजन आम्ही बसल्यानंतर फक्त कथा निघाली श्रीमद भागवत कथा आणि त्या ठिकाणी प्रारंभ झाला. त्याचा रोज रोज नाव विचारतो, त्याचं म्हणणं स्पष्ट आहे, माझं पण नावच घेऊ नका. खरी माझं मी कर्तव्य करतो, जीवनामध्ये आलो ना जन्माला, त्याचं ऋण मी फेडतोय, म्हणून माझं नाव घेऊ नका.